मंडळी, तुमच्या देखील जास्वंदाच्या झाडावर बारीक अशी कीड आलेली आहे का? झाडाची पानं पिवळी पडत आहे का? किंवा कळ्या गळून जात आहे का? आणि झाडावर तर मात्र फुलच नाहीये. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्वांवर उपाय पाहणार आहोत. जास्वंद हे झाड बघायला तर सुंदर आणि पूजा अर्चेला देखील महत्त्वाचं आहे, पण बऱ्याच वेळेस यावर कंप्लेंट असतात की झाड छान दिसतंय पण मात्र त्यावर फुलं येत नाही. आज मी अगदी घरातील वस्तूंनी ऑर्गॅनिक असं खत कसं बनवायचं ते दाखविणार आहे. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील मनपूर्वक स्वागत करते आपल्या सिंपल गार्डनिंग चॅनलवर. सो मंडळी, जास्वंदीवर कळ्या येतात आणि त्या गळूनही जात असतात, तर त्यामागील कारणं काय आणि त्यावर उपाय कुठला करायचा हे आज आपण अगदी झटकेपट पाहणार आहोत. मंडळी, तुम्ही सगळी काळजी घेतली तरी देखील अत्यंत कॉमन असा प्रॉब्लेम म्हणजेच अगदी छोट्या छोट्या चुका करत असतात. पाणी, खत किंवा सनलाईटमध्ये हलके फुलके बदल तर हे होतच असतात. पण इम्पॉर्टंट रिझन म्हणजे आज मी तुम्हाला दाखविणार आहे की सुपर असं घरगुती मिक्स आणि त्यातील सोपे उपाय जे लवकरात लवकर तुमच्या जास्वंदीला फुलं एक्सप्लोजन देतील. फक्त तीन मिनिटं आणि तुमचं झाड मात्र पुन्हा फुलायला तयार होणार आहे. मंडळी, तुमची जर जास्वंदी फुलच नाही का, मग त्यामागे महत्त्वाची पाच अशी कारणं आहेत. त्यातील कारण क्रमांक एक म्हणजे अत्याधिक किंवा झाडाला कमी पाणी देणे. जास्त पाणी दिल्यास रूट सफोकेट होत असतात, त्यामुळे देखील कळ्या गळत असतात. आणि जर झाडाला पाणी कमी दिलं तर त्याने देखील झाड मात्र स्ट्रेसमध्ये जात असतं आणि त्यामुळे फुल हे ड्रॉपिंगचं जे काही प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी येत असतो. कारण क्रमांक दोन म्हणजे अयोग्य खत वापर. जास्त नायट्रोजन फक्त पानं वाढवत असतो, झाडावर फुलं येत नाही. फॉस्फरस आणि पोटॅशियम कमी झाल्यास त्याने देखील कळ्या गळत असतात. कारण क्रमांक तीन म्हणजे अयोग्य प्रकाश किंवा सूर्यप्रकाश. जास्वंदीला रोज किमान चार ते पाच सूर्य तासाचा सूर्यप्रकाश हा हवाच आहे. कमी प्रकाश मिळाला तर त्याने देखील बर्ड्स या वीक होत असतात. आणि कारण क्रमांक चार म्हणजे टेम्परेचरचा स्ट्रेस. खूप थंड किंवा खूप उष्ण वातावरणामुळे देखील कळ्या ह्या गळत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं कारण म्हणजे कीड किंवा रोगाचा प्रादुर्भाव. ॲफिड्स असो, थ्राइप्स असो, माइट्स असो, मिलीबग्स असो, यांसारख्या कीटकांचा जर प्रादुर्भाव झाडावर झालेला असेल तर त्यामुळे देखील झाड खराब करून कळ्या मात्र गळायला सुरुवात होत असते. तर मग मंडळी, या पाच कारणांपैकी नेमकं कारण कुठलं आहे की ज्याच्यामुळे तुमच्या झाडाला त्रास होत आहे हे मात्र नक्की शोधून काढा आणि त्यानुसार आपल्याला या ठिकाणी उपाय करायचा आहे. माझ्या झाडावरच्या कळ्या गळत नाही, भरपूर कळ्या येतात, बरेच फुलं देखील येत आहे, पण मात्र सध्या पिवळी पानांची जी काही समस्या आहे ती मात्र झाडावर तयार झालेली आहे आणि यातील सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे टेम्परेचर स्ट्रेस होय. सध्या थंडीचं वातावरण वाढलेलं आहे, थंड वारे वाहत असतात आणि रात्री देखील भरपूर थंडी असते आणि त्याचाच प्रादुर्भाव या झाडावर होत आहे आणि झाड मात्र पानं ही पिवळी करायला लागलेलं आहे. आता या पिवळ्या पानांवरच आपल्याला उपाय करून घ्यायचा आहे. जवळपास फक्त दहा ते पंधरा टक्के एवढ्याच क्वांटिटीमध्ये सध्या जी पिवळी पानं आहेत ती झाडावर दिसत आहे. पण मात्र पिवळ्या पानांची समस्या वाढू नये म्हणून तिला आधीच आपण आटोक्यात केलं तर त्यावर योग्य उपाय केलेला देखील गुणी लागत असतो. चला तर मग मंडळी, या ठिकाणी झाडावरची जी काही सगळी पिवळी पानं होती ती मी बाजूला काढून घेतलेली होती आणि आता वळूया तो म्हणजे घरगुती उपाय. यामध्ये आपण सुपर मिक्स पावडर तयार करणार आहोत आणि त्यामध्ये जी काही नायट्रोजन व्हॅल्यू आहे यासाठी आपण अगदी घरगुती साहित्य घेणार आहोत. आज आपण कुठल्याही महाग केमिकल खत नाही तर अगदी घरगुती खत वापरणार आहोत, ज्यामध्ये संत्र्यांचे साल पावडर, केळीची साल पावडर आणि मेथी दाना पावडर वापरणार आहोत. मंडळी, ऑरेंज पील पावडर जी अगदी घरगुती आहे. रेग्युलरली आपण ऑरेंज खाल्ल्यानंतर जी काही साल असते तो फक्त कचरा म्हणून पाहत असतो, पण कचरा नाही तर ती मातीला कॅल्शियम देत असते, झाडाच्या मुळांना ताकद देत असते आणि झाडाची जी काही फुलगळ असते ती देखील थांबवण्यास ही जी काही ऑरेंज पील पावडर आहे ती मदत करत असते. त्यानंतर माती जिवंत करण्याचं काम देखील ही पावडर करत असते. तर मात्र या, या सर्व गोष्टींसाठी ऑरेंज पील पावडर पुरेशी आहे. सो या ठिकाणी मी जवळपास दोन त-, दोन चमचे ऑरेंज पील पावडर घेतलेली होती. त्यानंतर केळीच्या सालीची पावडर घेतलेली होती, ती देखील अगदी घरगुती आहे. आणि हे पावडर फॉर्म फर्टिलायझर कसं तयार करायचं यावर आधारित इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलला मिळून जातील. सो मंडळी, या ठिकाणी जी काही केळीची साल आहे त्यामध्ये देखील भरपूर असं पोटॅशियम असतं आणि केळीची साल पावडर म्हणजेच झाडांसाठी एनर्जी ड्रिंक आहे. कळा टिकवणे, फुलांची संख्या वाढवणे आणि ती फुलवणे यामध्ये पोटॅशियम भरपूर असतं. त्याचप्रमाणे केळीच्या सालीमध्ये फॉस्फरस देखील आहे, कॅल्शियम आहे आणि नॅचरल अशी शुगर जी आहे त्याने झाडाला इन्स्टंट अशी एनर्जी देखील मिळत असते. त्याचप्रमाणे जी काही संत्र्यांची साल आहे त्यामध्ये नॅचरल ऑइल्स असतात. सो मातीमध्ये बुरशी किंवा कीड असेल तर ती देखील कमी होण्यास मात्र ही उपयोगी पडत असते. आणि आता सर्वात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे मेथी दाना पावडर. मंडळी, मेथी दाना पावडर ज्यामध्ये आयर्न आहे, नायट्रोजन आहे, अमायनो ॲसिड्स आहे आणि ग्रोथ एन्झाईम्स देखील आहे, ज्याने झाडाची इम्युनिटी देखील वाढत असते, रूट्स ग्रोथ देखील सुधारत असते. सो मंडळी, हे तिघही पावडर एकत्र आले की मात्र झाडाची माती बदलली आणि झाडाचं टेक्स्चर देखील बदलत असतं. हा कॉम्बो आपल्याला एकत्रपणे द्यायचा आहे आणि एकत्रपणे दिल्यावरच प्रभावीपणे हा झाडावर काम करत असतो.
नेहमी हे फर्टिलायझर कमी प्रमाणात वापरा, आठवड्यातून एकचदा द्या. नॅचरली जरी असलं तरी देखील मात्र ओव्हरडोस हा झाडाला नुकसान करू शकतो. सो मंडळी, अशा प्रकारे ही जी पावडर होती ती एकत्र करून घेतलेली होती आणि मातीवर इव्हनली पसरून घेतलेली होती आणि त्यानंतर अगदी हलकासा पाण्याचा स्प्रे देखील करून घेणार होती. या ठिकाणी माझी झाडाची जी माती होती थोडी ओलसर होती, त्यामुळे मी एखाद्या वेळेस या ठिकाणी पाणी देखील, अ, देणं देखील टाळणार आहे. सो आठ दिवसातून एकदा तुम्ही झाडाला हे देऊ शकतात. सात ते दहा दिवसामध्ये तुमच्या जास्वंदीवर नवीन बड्स आणि फुलं देखील दिसायला लागतील. हा मिक्स रेग्युलर वापरला की फक्त कळ्या गळणे कमी होत नाही, तर झाडाची ओव्हरऑल हेल्थ जी असते ती देखील, त्याची जी ग्रोथ असते ती देखील इम्प्रूव्ह होण्यामध्ये मदत होत असते. शिवाय जे काही डेड असतात किंवा ओल्ड बर्ड्स असतात ते देखील आपल्याला वेळोवेळी रिमूव्ह करून घेणं गरजेचं आहे. यामुळे नवीन ज्या काही बर्ड्स असतात किंवा ज्या काही कळ्या असतात त्यांना जागा मिळत असते. झाड मात्र हलकेसे यानंतर आपल्याला शेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही पोलन स्प्रेड आहेत ते देखील त्याने इम्प्रूव्ह होण्यास मदत होत असते आणि नवीन फुलं येण्याची देखील त्याने चान्स वाढत असतात. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी संपूर्ण माती जी आहे खालून वरपर्यंत पावडर टाकल्यानंतर एकजीव करून घेतलेली आहे आणि त्यानंतर कुंडीला देखील शेक करून घेणार आहे. यासोबतच मंडळी, वेळोवेळी झाडाची प्रुनिंग केल्यास नवीन बर्ड्स इन्करेज होत असतात, नवीन कळ्या येण्यास प्रोत्साहन देखील मिळत असतं. या छोट्या छोट्या टिप्स जरी फॉलो केल्या ना तुम्हाला लगेच तुमच्या झाडावर फरक दिसून येईल. तुम्ही पाहाल झाडावरची फुलं रंगतदार, मजबूत आणि लॉंगिटिव्हिटी देखील असतील. तर मंडळी, ही होती जास्वंदीच्या कळ्या गळण्याची कारणं आणि त्यावर सुपर असं घरगुती मिक्स उपाय. हा मिक्स आणि हा उपाय लवकरात लवकर तुम्ही देखील तुमच्या झाडांवर करून पहा. त्यानंतर मात्र फुलांचा एक्सप्लोजन मात्र तुम्हाला नक्की त्यावर दिसून येईल. तर मग मंडळी, या ठिकाणी मातीवरचा उपाय तर करून झालेला होता, आता पानांवर उपाय करणं देखील तेवढंच गरजेचं होतं. काही हिरव्या पानांवर ब्लॅक स्पॉट, ब्राऊन स्पॉट दिसून येत होते. सो या ठिकाणी काहीतरी, अ, जे काही फंग-, अ, फंगस इन्फेक्शन जे असतं ते पानांवर आलेलं असतं. सो या ठिकाणी मी नीम ऑइल स्प्रे करून घेत होती, ज्यामध्ये आपल्याला आठ ते दहा ड्रॉप नीम ऑइल, त्यामध्ये अर्धा चमचा लिक्विड हँडवॉश आणि बाकीचं पाणी अशा प्रकारचं माइल्ड असं सोल्युशन तयार करून घ्यायचं असतं. जे, अ, त्याचा जो काही स्प्रे आहे तो पानांच्या पुढच्या आणि मागच्या दोन्ही बाजूने करून घ्यायचा असतो, जेणेकरून जी काही कीड असेल किंवा जो काही फंगस अटॅक असेल त्याचा प्रादुर्भाव आपला या ठिकाणी आटोक्यात येत असतो. सो मंडळी, जास्वंदात विशेषतः आयर्न डिफिशियन्सीमुळे पिवळेपणा आणि कॅल्शियम डिफिशियन्सीमुळे कळी गळणे ही समस्या तयार होत असते. सो यावर आपण जो काही उपाय आहे तो तर आपण करून घेतलेला होता. झाडांना मिनरल्स अवेलेबल आपण करून दिलेले होते, त्यामुळे झाडावर आता जास्त तर फुलं येतील, शिवाय कळ्या देखील गळणार नाही, पानं देखील हिरवीगार होतील. तर मंडळी, घरच्या घरी केलेलं हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर झाडावर आश्चर्यकारक असे बदल मात्र करून दाखविणार आहे. महागडी खत देण्यापेक्षा स्वस्त, सोपं आणि नैसर्गिक असा उपाय जो तुमच्या हाताशी आहे, हा उपाय मात्र नक्की करून बघा आणि मात्र तुमचं झाड फुलांनी भरलं किंवा नाही हे देखील मला मात्र नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करून ज्यांच्याकडे जास्वंदाची भरपूर अशी झाडं आहेत त्या फ्रेंडसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून हिवाळ्यामधील ते देखील हा उपाय नक्की ट्राय करून पाहतील. चला तर मग मंडळी, भेटूया पुन्हा अशाच घरगुती आणि निःशुल्क उपायांसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.